आज मी तुम्हाला तयार गळा कसा कमी करायचा ते दाखवणार आहे. बघा, एखादा ब्लाऊज आहे आणि त्याचा हा भाग जास्तीचा रुंदा झालेला आहे. कोणता भाग? जो आपण डीपमध्ये खालचा घेतो तो भाग तुमच्याकडून खूपच जास्त झाला तर तुम्ही काय करायचं आहे, खालच्या साईडला आपला दोन्ही शोल्डर, आपला जो मध्यस्थी भाग आहे गळ्याचा तो असा धरायचा आहे, बरोबर मदत घ्यायचा आहे, दोन्ही गळ्याच्या मधामध्ये घ्यायचा आहे आणि गळ्याला जितका तुम्हाला कमी लागत असेल तितका असा पकडायचा आहे आणि इथून एक शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर तो भाग असा खाली दाबायचा आहे गळ्याचा. तो दाबून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी इकडे डबल शिलाई मारू शकता, दोन्ही बाजूने शिलाई मारायची आहे आणि इथे तुम्ही दोन्ही बाजूने इथे लेससुद्धा लावू शकता, गळ्याला पूर्ण गळ्याला लेस लावू शकता किंवा असे बटनसुद्धा लावू शकता. सगळे ठिकाणी असे बटनसुद्धा लावू शकता तुम्ही, जसे मी लावून दाखवते तसे. तर खूप सुंदर असा गळा दिसतो आणि तुमचं काम होऊन जातं, गळासुद्धा कमी होऊन जातो.